हाय नमस्कार. हुळा खाल्लाय का तुम्ही कधी? हुळा हुळा हरभऱ्याचा भाजून बघा. आपण भाजणार आहे आज. लेकरं आल्यात आपल्या पुरेवांच्या मैत्रिणी, तर त्यांच्या मैत्रिणीवाला आपण हुळा भाजून देऊ आज. खात्यात लेकरं. हे बघा हरभरा हरभरा ठेवला इथं, तर ह्याला आपण भाजणार आहे. तर बघा कशा पद्धतीने भाजते मी, तुम्हाला दिसते का व्यवस्थित? आपण आता ह्याला हेंडगा लावणार आहे. <laughs> हेंडगा काय होते या व्हिडिओ काढते.
आई ह्या म्हणले त्यांचा व्हिडिओ काढ नको त्यांच्या पप्पा.
नाही ग, त्यांचा कशाला काढू मी व्हिडिओ? दाखवते का त्यांना फोनमध्ये?
माझा काढ. खायचंय का कोणा?
ये इकडं भाजायचा ह्याला. पुन्हा दाखव ग मोबाईल असा घेऊन पुढे.
ए चला ना गं खेळू.
आता हे तर दाखव.
आई सुशीला करते ना या?
हा.
करते ना.
हम्म. ए मोबाईल जळून जाईल माझा एवढं धरल्यावर.
त्यांना खायचं.
आता बघा.
थांब काढतेच ती.
मला नको होत तर दाखव होळा.
त्या दिवशी काय झालं, मम्मी पुढचा घाण कचरा काढत होती आणि लक्ष्मी तोटात फुटला फाटदिशी.
हम्म? आता आपण होळा भाजणार आहे. पेटलं बघा.
हे जो लक्ष्मी टोटा असले मी वरून बघा.
हा.
चला की आपण खेळू.
हे बघा असं भाजायचं पण.
चला तर आपण दोघी खेळू, चला तिघी खेळू. बाई माझ्याकडे दोघं.
काठी आण तुझी. ए मोबाईल जळून काय लांब धर. दाखव, लांब धर मोबाईल.
आता किती लांब धरू?
बाबा आणू का?
सगळा अंदाज दिसायला लागला.
कोण्या देऊ का?
अरे कशात हो का, ह्या पद्धतीने असं भाजायचं हुळा सगळा, म्हणजे करपणार पण नाही.
खरं.
हे बघा असं भाजायचा, चांगला भाजतंय. लगेच ह्याला इजवायचं आहे आपल्याला. आता भाजून झाले.
चला मी चल खांद्या बस.
हे बघा
खाली नको, मला उठता येत नाही खरंच. खुर्चीवर थांब इथे.
झाले बघा भाजून आता हे.
चला जा पकड.
दिसतंय का तुम्हाला कसा भाजलाय बघा व्यवस्थित?
जमीन भाजल्यावर.
हा आता हे खायचं सगळं तोंड आपलं काळं भोर करून घ्यायचं आहे आपल्याला आता.
ऐ, पुढे.
थांबा तुम्हाला जवळ घेऊन दाखवते. ए पोळण तिला. हे बघा दिसतंय का तुम्हाला? वाटलं असेल आता जाळ लावली म्हणल्यावर सगळं धुराळच करून टाकते, पण बघा हे आपलं बघा कसं भाजला, एकच नंबर भाजला, करपला नाही अजिबात. दिसतोय का तुम्हाला व्यवस्थित?
थांब.
खाऊन दाखव बरं ग कसं लागतंय. थांबा थोडं दिसतोय याच्यात.
से दाखव.
नको येते म्हणते. नको काढ.
नाही काय, इथं बसायचं इथं आणि खायला चालू करायचं.
ते म्हणलं त्यांच्या आहे बघ.
त्यांचा नाही दाखवत मी.
खासी खायचंय का तुला ग सारिका?
खा ग, खा खा.
माझं नको काढू.
तुझा नाही काढ, तुला नजर लागल नाही बघितल्यावर, लोक बघितल्यावर तुला नजर लागल है का नाही? पुन्हा नाही नाही पुन्हा दाखव पिल्लू.
माझं बी नका काढू बर का.
चल आपला एकच नंबर पिल्लू आहे तू, ये.
हे काय? खा खा असं उचलून उचलून.
मग घाबरणार नाही ते. इथं बस दाखव. भाजत नाही का? खाली बस, पळत नाही आता मी. काय एवढी माया नाही का मला? हं? हो, कसं खायचं
हा.
बघा.
आवडे भारी लागतंय सर. खाल्ला कसं तू?
हो का, अगं भारी लागतंय, एक नंबर लागतंय होळा.
हे खाल्ले का सारिका? हे काय आहे?
हे टायफॉइड.
टायफॉइड. हॅलो हॅलो, मोठं मोठं.
बघा किती भारी झालं बघा.
चला की खेळू. काय खाऊ?
पहिला रानात हरभरा असला का नाही असा गोळा भाजायची बघा, लय भारी लागतं.
खावा द्या, खायचं का ये. आयता हुळा कोणाला खायचाय सांग.
हा नाही पळत होता इजला आता. या मग गोळा खायला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अशी मैत्री करायची.